जयंत पाटील यांनी उदयनराजेंसंदर्भात वक्तव्य केलेलं आहे. उदयनराजेंना भाजपाने उशिरा तिकीट दिलं तेव्हाच त्यांचा पराभव निश्चित झाला, जयंत पाटील यांचं वक्तव्य. साताऱ्यामध्ये मविआचे उमेदवार शशिकांत शिंदे यांच्या प्रचारासाठी जयंत पाटील गेले होते. यावेळेस उदयनराजेंना उशिरा तिकीट दिलं आणि तिथेच त्यांचा पराभव निश्चित झाला असं म्हणत जयंत पाटलांनी टीका केलेली आहे. साताऱ्यामध्ये मविआचे शशिकांत शिंदे विरुद्ध भाजपाकडून उदयनराजे असा सामना बघायला मिळणार आहे. यावेळी शशिकांत शिंदे यांच्या प्रचारासाठी जयंत पाटील गेले असता उदयनराजेंसंदर्भात त्यांनी हे वक्तव्य केलेलं आहे.
नाही, उदयनराजेंना तिकीटच एवढ्या उशिरा भारतीय जनता पक्षाने दिलं की त्यातच त्यांना द्यावं का नाही याच्याविषयी चिंता होती. त्यांना द्यावं का न द्यावं याच्याविषयी निर्णय नव्हता. द्विधा मनस्थितीत भारतीय जनता पक्ष होते, त्यामुळे उदयनराजेंचा त्यातच पराभव झालाय असं मला वाटतं.
उदयनराजेंना उशिरा तिकीट दिलेलं आहे आणि त्यामुळेच त्यांचा पराभव झालाय, पराभव झाल्याचं निश्चित झालेलं आहे, जयंत पाटील यांचं वक्तव्य.